महामार्गावरील संरक्षक पत्र्यांची दयनीय अवस्था, सुरक्षिततेचे वाजले तीन तेरा. कोगनोळी पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चारवरील दूधगंगा नदी परिसरात दोन्ही बाजूंना लावलेले संरक्षक पत्रे सध्या मोडकळीस आले आहेत. काही ठिकाणी ते पूर्णतः गायब झाले असून आधार देणारे खांब देखील अज्ञात व्यक्तींनी चोरून नेल्याची शक्यता आहे. यामुळे वाहनधारकांमध्ये असुरक्षिततेची भावना वाढली आहे. हा महामार्ग महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमेला जोडणारा महत्त्वाचा मार्ग आहे. येथे दर सेकंदाला मोठ्या प्रमाणात वाहतूक सुरू असते. रस्ते विकास महामंडळाने दोन्ही बाजूंना खांब उभारून संरक्षक पत्रे बसवली होती. मात्र गेल्या काही महिन्यांपासून अनेक ठिकाणी ही पत्रे आणि खांब गायब झाले आहेत. काही ठिकाणी पत्रे तुटून रस्त्यावर पडले आहेत आणि देखभालीचा पूर्ण अभाव दिसून येतो. संरक्षक पत्रे नसल्याने दुचाकीस्वारांमध्ये अपघाताची भीती मोठ्या प्रमाणात वाढली आहे. थोडीशी चूक झाली तरी वाहन थेट रस्त्याच्या खाली कोसळू शकते. स्थानिक नागरिक आणि वाहनचालकांनी संतप्त प्रतिक्रिया दिली असून केवळ पत्रे नव्हे तर त्या ठिकाणी मजबूत सिमेंटच्या भिंतीचे कठडे उभारावेत अशी मागणी केली आहे. या मार्गावरून मोठ्या प्रमाणात वाहतूक होत असल्यामुळे रस्ते महामंडळाने या समस्येकडे तातडीने लक्ष देणे गरजेचे आहे.